आज या ठिकाणी खेड तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीपअण्णा मोहिते पाटील यांना स्थानिक पातळीवर खऱ्या अर्थानं आमच्या महाराष्ट्र सेनेचे सर्व पदाधिकारी, प्रामुख्याने इथं उपस्थित असलेले आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय समीर भाऊ थिगळे, जिल्हा उपाध्यक्ष तुषारजी भवले, त्याचप्रमाणे विद्यार्थी सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष मंगेशराव सावंत, त्याचप्रमाणे आमच्या शहराचे राजगुरू शहराचे शहराध्यक्ष स्वपनराव डुंबरे, चाकण शहराचे शहराध्यक्ष महेशजी शिरोळे, आळंदी शहराचे शहराध्यक्ष अजयजी तापकीर, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व तालुका उपाध्यक्ष, त्यामध्ये आमचे अमरदीप होले असेल, मनोज पडवळ असेल, त्याचप्रमाणे तालुका उपाध्यक्ष गणेश रवंदळ असेल, त्याचप्रमाणे तालुका उपाध्यक्ष सदाशिव साबळे असेल, त्याचप्रमाणे तालुका उपाध्यक्ष सनी लोणकर असेल, त्याचप्रमाणे सर्वच खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी खऱ्या अर्थानं या ठिकाणी तालुक्याच्या विकासासाठी आणि माननीय राजसाहेबांनी जो तरुणांसाठी जो रोजगार उपलब्ध करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं आमच्या तरुणांना एक न्याय देण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आदरणीय दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या माध्यमातून खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही भविष्यामध्ये त्यांना मंत्रिपदाचं या ठिकाणी संधी मिळणार आहे आणि खऱ्या अर्थानं गेल्या 75 वर्षाच्या कालानंतर खऱ्या अर्थानं आदरणीय दिलीपअण्णा मोहिते पाटील यांना या ठिकाणी मंत्रिपदाची संधी भेटणार आहे आणि त्यामुळं आम्ही सर्वच तरुण सहकारी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी एक निश्चय केला की येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं जर आपल्या खेड आळंदी विधानसभेमध्ये निश्चितपणानं एक सुवर्ण संधी मिळत असेल तर त्या सुवर्ण संधीला निश्चितपणानं आपणा सर्वांचा सहभाग असणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामुळे आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी हा एक पाठिंबा खऱ्या अर्थानं दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या पाठीमागं उभा केला आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला माननीय दिलीपअण्णा मोहिते यांच्या 2 नंबरातील घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून माझी खेड तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला या ठिकाणी विनंती राहील की येणाऱ्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून अण्णांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून द्या अशी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी अण्णा 3 वेळा आमदार झाले. निश्चितप्रमाणे अनुभवाच्या माध्यमातून आणि या ठिकाणी विधानभवनामध्ये काम करण्याचा अण्णांना या ठिकाणी अनुभव आहे. त्या अनुभवाच्या जोरावरती आणि अण्णांचा असणारा प्रशासनाशी दांडगा अनुभव हा निश्चितप्रमाणे विकास कामं करण्यासाठी हा अनुभव कामी आला असं आपण म्हणू. कारण अण्णांना आणि प्रत्यक्ष खेड तालुक्याला जरी या ठिकाणी मंत्रिपदाच्या माध्यमातून या ठिकाणी संधी मिळाली नाही, परंतु आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी हा बॅकलॉग भरण्यासाठी जवळजवळ माझ्या मते 4000 कोटीपेक्षा जास्त निधी हा अण्णांना या ठिकाणी उपलब्ध करून दिला. निश्चितप्रमाणे त्या माध्यमातून तालुक्याचा पूर्ण विकास झाला असं मी म्हणणार नाही, परंतु येत्या काळामध्ये अजून अजून विकास करण्यासाठी ही संधी अण्णांना मिळावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी आज अण्णांच्या पाठीमागे उभं राहतो.
आपण जिल्हाध्यक्ष आहात.
हेच आपण पाहिलं तर या ठिकाणी आज प्रत्येक पक्ष हा विभागला गेलेला आहे, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे खेड तालुक्यातील कार्यकर्ते हा ना कुठं गेलेला आहे ना कुणासोबत आहे. मान्य राजसाहेबांच्या भूमिकेनुसार प्रत्येक मनसैनिक त्याचप्रमाणे काम करत असतो आणि ह्याही वर्षी देखील ज्याप्रमाणे आमचे तालुकाध्यक्ष संदीप पवार असतील, आमचे स्थानिक जिल्हा उपाध्यक्ष तुषार बौले असतील, यांचं आणि आमचे नेते वागसकर साहेबांचं बोलणं झाल्याच्या नंतर ह्या सर्व घडामोडी घडल्या. इथून मागं अण्णांनी आम्हाला प्रत्येक कामामध्ये मदत केलेलीच आहे, परंतु मताचं रूपांतर जरी मनसैनिक हा समोर दिसत नसला तरी राजसाहेबांचा आदेश पाळणारा कार्यकर्ता आहे. दुसरी गोष्ट, आजूबाजूच्या तालुक्यात पाहायला गेलं तर दिलीप वळसे पाटील असतील, बाळासाहेब विखे असतील, इकडे अजितदादा असतील, त्या त्या जनतेने त्यांचा त्यांचा नेता जपलेला आहे. त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये मंत्रिपद आणून भरघोस अशा प्रमाणामध्ये निधी मागवून घेतला आहे. कालच आपण पाहिलं अजितदादांनी 55,000 कोटीचा निधी दिल्याचं कुठेतरी आपण भाषणामध्ये ऐकलं. जर आपल्या तालुक्याला तीर्थक्षेत्रामध्ये पुढे न्यायचं असेल तर आपला पूर्व भागामध्ये तीर्थक्षेत्र येतं, मग आळंदी असेल, लिमगावचा खंडोबा असेल, दावडीचा खंडोबा असेल, आपल्या दक्षिण भागामध्ये चाकण MIDC येते, सगळ्या 5 स्टार कंपन्या आपल्याकडे आहे. तीर्थक्षेत्राला जोड आपल्या उद्योगनगरीची आहे, त्याच्यामधून आपण व्यापार करू शकतो. आणि आपल्या पश्चिम भागामध्ये सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, त्याच्यामध्ये आपण पर्यटन करू शकतो. आणि जर आपल्याला जर ध्येय आणि दूरदृष्टी असणारा जर कोण नेता असेल तर तालुक्याला दिलीप अण्णांसारखं नेतृत्व असणं गरजेचं आहे. कारण की इथून मागचा विकास आपण पाहिले, विकास झालाय, निधी आणलाय, पण निधी ओढून आणलाय. पण जर अण्णांना मंत्रिपद मिळालं, आपल्या तालुक्याला मंत्रिपद मिळालं तर राजगुरुनगर शहरातील स्थानिक नेत्यांपेक्षा अण्णांनी स्वतः आमदार असून घातलेले लक्ष ज्या गावात नगर परिषद आहे त्या ठिकाणी स्थानिक नगरसेवकांनी कामं करणं गरजेचं असताना सुद्धा त्यांना जोड म्हणून अण्णांनी स्वतः लक्ष घातलं. आळंदीसारखी नगर परिषद असेल, चाकणसारखी नगर परिषद असेल, मग कचऱ्याचा प्रश्न असेल, जर एक आमदार सरपंचाचं काम सुद्धा आमदार साहेबच करतात, ते जिल्हा परिषदेचं काम सुद्धा आमदार साहेबच करता येते. जर मंत्री झाल्याच्या नंतर आपल्या सदस्याचं काम सुद्धा अण्णा करून आणतील, ही धमक अण्णांमध्ये आहे. आणि एक अण्णा म्हणून, एक व्यक्ती म्हणून आम्ही सोबत नाही आहे, तर एक तालुक्याचा विकास, एक तरुणांचा रोजगार, एक भाविकांसाठी तीर्थक्षेत्र आणि एक पर्यटकांसाठी काहीतरी पर्यटन स्थळं हे अण्णांच्या माध्यमातून व्हावं अशी आमच्या पक्षाची भूमिका असेल, अशी अण्णांकडे आमची मागणी असेल. त्यामुळे आम्ही अण्णांसोबत आहे. ते बरोबर तसं आम्हाला उशीर झाला नाही आहे, कारण की आम्ही पहिल्यापासूनच विकासाबरोबर आहे. परंतु पक्षी लेवलच्या काही घडामोडी असतात. स्थानिक लेवलला मी विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष आहे. मी या ठिकाणी पाठिंबा एकट्याने जाहीर करणं किंवा आम्ही सर्वांनी स्वतःच्या मनाने जाहीर करणं योग्य नाही आहे. ज्यावेळेस आमच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष संदीप पवार असतील, जिल्हा उपाध्यक्ष तुषार बवले असतील, चाकणचे शहराध्यक्ष महेश शिरोळे असतील, राजगुरू शहराध्यक्ष सोपान डुंबरे असतील आणि आळंदी शहराध्यक्ष अजय तापकीर असतील, ह्या सर्वांची चर्चा झाल्याच्या नंतर आमच्या पक्षाचे नेते वागसकर साहेब यांचे सर्वांचे सविस्तर बोलणं झालं आणि सविस्तर बोलणं झाल्याच्या नंतर आम्ही बाहेर पडलो. हा जो विलंब झाला आहे हा कुठल्याही प्रकारची खोट ठेवून किंवा असा बळच झालेला नाही. पक्षाच्या काही गोष्टी, टेक्निकली गोष्टी असतात, त्या पूर्ण झाल्याच्या नंतरच आम्हाला बाहेर पडावं लागलं. राजसाहेबांच्या आदेशानुसार आणि आमच्या पक्षाचे नेते बाबू वागसकर साहेब यांच्या सांगण्यावरून खेड तालुक्यामध्ये स्थानिक लेवलला पक्षाशी अनुकूल असं वातावरण पाहून आम्ही अण्णांना पाठिंबा जाहीर केला.